श्री स्वामी समर्थ. ना तांदूळ भिजत टाकण्याची गरज ना पीठ आंबवण्याची गरज, मस्त असा हा दहा मिनिटांमध्ये पौष्टिक हिरव्या मुगाचा डोसा तयार करणार आहोत. आता तो कसा ते सुद्धा सांगणार आहे आणि तव्याला डोसा चिटकू नये त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टिप्स सांगणार आहे. मस्त अशी रेसिपी आहे आणि अगदी दहा मिनिटांमध्ये होणारी आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग वेट लॉसचा जर तुम्ही डाएट करत असाल त्यामध्ये सुद्धा हा मुगाचा डोसा आहे तो ॲड करू शकताय आणि एकदम इझी आणि पौष्टिक आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ते तुम्ही बघू शकताय. चला आता हा मुगाचा डोसा आहे तो एकदम कुरकुरीत कसा करायचा, तव्याला चिटकू नये यासाठी टिप्स तर सांगणारच आहे, पण हा अजून पौष्टिक करता कसा येईल हे सुद्धा सांगणार आहे. तर मग यासाठी आपण घेतलेले आहेत भिजवलेले मूग. आता जे मी इथे मूग घेतलेले आहेत त्याला थोडे थोडे मोड आलेले आहेत. मोड नसतील आले तरीसुद्धा जमू शकतात किंवा मग या मुगाच्या ऐवजी तुम्ही जी सालवाली मुगाची डाळ असते ती भिजवून घेतली तरीसुद्धा जमू शकते, किंवा मग जे आपण डालीसाठी डाळ वापरतो म्हणजेच वरण करण्यासाठी जी डाळ वापरतो ती मुगाची डाळ घेतली तरीसुद्धा जमू शकते. फक्त आपल्याला ही डाळ आहे ती भिजवून घ्यायची आहे दोन तीन तासासाठी. आता जे आपण मोड आलेले मूग घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. जे मी मूग इथं घेतलेले आहेत त्यामधून अर्धेच मूग टाकलेले आहेत. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे ते सुद्धा बघून घेऊया. तर तर आपल्याला इथे लागणार आहे रवा. तर रवा आहे तर तुम्ही कोणताही घेऊ शकताय, कारण आपल्याला याला वाटायचंच आहे, जसा की बारीक आणि जाड असतो त्याचप्रमाणे. आता इथे जो रवा घेतलेला आहे तो अर्धी वाटी घेतलेला आहे आणि त्याच वाटीने इथे अर्धी वाटी एवढं आपल्याला दही घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकायचं आहे तीन चार पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं आणि मिरची. मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकताय, म्हणजे जर लहान मुलांसाठी जर हा डोसा बनवत असाल तर तुम्ही मिरची वापरली नाही तरीसुद्धा जमू शकते. चला आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि यामध्ये तुम्ही जिरेसुद्धा ॲड करू शकताय. जिरे टाकल्याने या डोशाची चव आहे ती एकदम मस्त लागते, अजून चविष्ट लागते. त्याच कारणाने हे सर्व साहित्य आहे ते मी या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण दही टाकलेलं त्याच वाटीने मी इथे पाव वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि हे मिश्रण आहे ते मस्त असं फाईन वाटून घेतलेलं आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकायची विसरलेले, तर आता कोथिंबीर टाकणार आहे. जर तुमच्याकडे पालक असेल तर यामध्ये पालक देखील ॲड करू शकताय. दोन चमचे एवढं यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्सरच्या भांड्यातून फाईन असं आपण फिरवून घेणार आहोत. चला मस्त असं इथं बॅटर आहे ते एकदम फाईन वाटून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इथपर्यंत आपल्याला हे पातळ मिश्रण पाहिजे. जर थोडंसं घट्ट झालेलं असेल तर यामध्ये तुम्ही नंतर पाणी ॲड करू शकताय.
पण अधिक जर पातळ केलं तर अजिबात डोसा आहे तो चांगला येणार नाही. चला याला दहा मिनिटांसाठी आपल्याला रेस्ट करत ठेवायचा आहे आणि दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे डोसा बनण्यासाठी. पुन्हा एकदा या बॅटरची कन्सिस्टन्सी बघून घ्या, म्हणजे असंच आपल्याला थोडंसं जाड थोडं पातळ म-, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. चला हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. पटकन आपण डोसा बनवून घेऊया. तर डोसा बनवण्यासाठी मी अगोदरच गॅसवरती डोसा पॅन असतो तो गरम करत ठेवलेला, चांगला कडकडीत गरम झाला हा डोसा पॅन की त्यावरती थोडंसं, अ, तेल लावायचं आणि लगेच आपल्याला त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी शिंपडल्याच्या नंतर आपल्याला एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि हे जे पाणी आहे ते पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं. डोशावरती अजिबाती पाणी नाही राहिलं पाहिजे किंवा मग अजिबाती तेल राहिलं नाही पाहिजे. आणि या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती हायच ठेवायची आहे, अजिबात नाही तर डोसा आहे तो व्यवस्थित बनणार नाही आणि तव्याला सुद्धा चिटकून बसेल. चला आता जे आपण बॅटर घेतलेलं आहे बनवून ठेवलेलं ते घ्यायचं आहे. जेवढी आवश्यकता असेल तेवढं बॅटर टाकायचं आहे आणि डोसा आहे तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवून घ्यायचा आहे. हलक्या हातानेच त्याला पसरवून घ्यायचा आहे. कोणताही डोसा बनवताना सेंटरला त्याला थोडासा जाड ठेवायचा आहे आणि साईडने त्याला पातळ पातळ करत आपल्याला हा डोसा आहे तो बनवून घ्यायचा आहे. अ, कारण तो सेंटरला जर तुम्ही जाड ठेवला नाही, पातळ तिथे केला तर तो करपण्याची शक्यता असते आणि जर तुम्ही साईडला जाड ठेवला तर व्यवस्थित तो शिजला सुद्धा जाणार नाही. याच पद्धतीने आपल्याला हा डोसा आहे तो पसरवून घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला या डोशाला आहे तो शिजू द्यायचा आहे. आपोआप त्या तव्याचा डोसा आहे तो सुटून येतो वरती आणि त्यानंतरच आपल्याला बघायचं आहे की एका साईडने व्यवस्थित असा डोसा आहे तो तयार झालेला आहे की नाही तो, किंवा मग वरून सुद्धा तुम्हाला समजतं की हा डोसा आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतरच आपल्याला हा डोसा आहे तो पॅनमधून काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा डोसा बनवला तर अजिबातही तो तव्याला चिटकणार नाही. हाय फ्लेम करून ठेवायची आहे आणि चांगला कडकडीत असा आपल्याला हा डोस्याचा पॅन आहे तो गरम करायचा आहे. त्यानंतरच त्यावरती तेल टाकायचं आणि पाणी शिंपडून त्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, एकदम कोरडा करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा डोसा टाकताना तव्यावरती अजिबात तेल टाकण्याची गरज लागत नाही. थोडंसं फक्त पाणी शिंपडायचं आणि त्यानंतर बॅटर टाकून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला डोसा आहे तो पसरवून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तेल लावायचं आहे आणि हा डोसा आहे तो एकदम अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतो आणि एकदम परफेक्ट असा कुरकुरीत डोसा अजिबात तव्याला न चिटकता तयार होतो.
दुसरा जो आपण डोसा टाकलेला होता तो सुद्धा मस्त असा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबातही चिटकलेला नाही आहे डोसा. मस्त असा एकदम परफेक्ट कुरकुरीत असा हा डोसा आहे तो तयार झालेला आहे. कोणताही डोसा बनवत असता ज्या आपण टिप्स सांगितलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये, जसं की तवा आहे तो एकदम कडकडीत गरम करून ठेवायचा, गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची, डोसा बनेपर्यंत आपल्याला ही गॅसची फ्लेम आहे ती हायच ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि पाणी शिंपडून त्याला पूर्णपणे कोरडं करून डोशाचं बॅटर टाकून आपल्याला हा डोसा आहे तो बनवून घ्यायचा आहे. पूर्णपणे डोसा शिजत नाही तोपर्यंत आपल्याला ही गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेम ठेवायची आहे, कुठेही आपल्याला मीडियम फ्लेम करायचा नाहीये. मग हिरव्या मुगाचा डोसा एकदम कुरकुरीत असा तयार झालेला आहे. गरमागरम खाऊन घ्यायचा, नाहीतर हा नरम पडतो थोडासा. आता ही जी रेसिपी आहे ती तुम्ही वेट लॉसच्या डाएटमध्ये सुद्धा ॲड करू शकताय. आणि या डोशाबरोबर मी बनवलेली आहे हिरवी चटणी आणि त्याचबरोबर दही. मस्त आणि एकदम हेल्दी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि त्यामध्ये आपण जर पालक वगैरे ॲड केला तर यामध्ये आयरनसुद्धा ॲड होईल आणि लहान मुलांसाठी तर एकदम बेस्ट रेसिपी आहे. मस्त जर खात नसतील लहान मुलं तरीसुद्धा आवडीने खातील, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायचं विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.